नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गोकुळाष्टमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गोकुळाष्टमी विशेष श्रीकृष्ण जन्माचा सुंदर असा पाळणा आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. गवळणी साऱ्या गाती पाळणा जो बाळा जो जो रे जो बाळा कृष्णा. गवळणी साऱ्या गाती पाळणा जो बाळा जो जो रे जो बाळा कृष्णा. रेशमी दोर यशोदेच्या हाती जो बाळा जो जो रे जो. रेशमी दोर यशोदेच्या हाती जो बाळा जो जो रे जो. दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. रूप बाळाचं पाहून बोले जो बाळा जो जो रे जो. रूप बाळाचं पाहून बोले जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. काजळ नयनी नटखट बाला अवतार घेऊन धरणीवर आला. सूर्याचा तेज तो कृष्ण सावळा जो बाळा जो जो रे जो. सूर्याचा तेज जो कृष्ण सावळा जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. बासरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. बासरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. सृष्टी सारी आज हर्षित झाली जो बाळा जो जो रे जो. सृष्टी सारी आज हर्षित झाली जो बाळा जो जो रे जो. श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला जो बाळा जो जो रे जो.